नागपंचमीचा व्हिडिओ आहे. आम्ही वारुळाला पुजायला पुंजायला गेले होते मी. माझ्या मुलाने व्हिडिओ काढलाय.
काढला काढू का?
बघा कसा काढलाय व्हिडिओ त्याने.
ते केला सुलईन.
मोबाईल नीट धरला बी नाही, सारखा मोबाईल हलवत होता. मोबाईल नीट पकडता बी आला नाही त्याला. माझी मुलगी माझ्या प जवळच उभा राहिली होती आणि तिथं गवत लय आलं होतं, तर सारखं जात नाही कोणी तिथं, फक्त नागपंचमीच्या दिवशीच जातात ना. बघा व्हिडिओ त्याने नीट काढला नाही. म्हणलं मी आता बघितला, म्हणलं द्यावा टाकून यूट्यूबला व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा,
पाणी टाक त्याला, पाणी टाकलं.
कमेंट करा.
झालं.
पंचमीचा सण झालं अधीर हे मन वारू.
हा काढला.